नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक हृदय पिळवून टाकणारी बातमी सांगणार आहे, जे केवळ एका शेतकऱ्याची नाही तर संपूर्ण ग्रामीण भागाच्या वेदनेची कहाणी आहे. एकतीस मेच्या पहाटे गिरणा नदीच्या किनारा लगत असलेलं गुढे गावात ईश्वर कौतुक महाजन या शेतकऱ्याच्या आयुष्याचा एक काळकुट दिवस ठरला. शेतकऱ्याने आपल्या जीवाच्या जीवासारखी अठरा शेळ्या एका शेडमध्ये ठेवलेल्या होत्या, पण त्या रात्री बिबट्याने त्या शेडमध्ये शिरून एका मागोमाग एक अठरा निरागस जीवाचा श्वास कायमचा थांबवला. सकाळी दूध काढायला गेलेल्या ईश्वर महाजन यांना जे दिसलं ते पाहून कुणाचेही काळीज थरथरलं असतं. सामान्य शेतकरी आपल्या घामाने उभा केलेलं पशुधन एका रात्रीत गमावलं. शेतकऱ्याचं नुकसान झालंय जवळपास दीड लाखाचं, पण त्यापेक्षा मोठं नुकसान म्हणजे त्याच्या मनातील शेतकीसाठीचा उमेद, हिंमत आणि विश्वास. गेल्या वर्षापासून गिरणा पट्ट्यात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. गुढे, वाडे, नावरे, सावदे, कोळगाव, पथराड, जुवार्डी, बहाळ या सगळ्या गावामध्ये शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ले वाढलेत. आता प्रश्न आहे, कधीपर्यंत शेतकरी अशा संकटाचा सामना करणार आहे आणि वन विभाग कधी जागा होणार? वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी आले, पंचनामा झाला, पण तो बिबट्या अजून मोकळाच आहे. शेतकऱ्याची एकच मागणी आहे, त्या बिबट्याला पकडा आणि आम्हाला आमच्या जनावरांसोबत शांतपणे जगू द्या. तुम्हाला वाटत असेल ह्या बातमीच्या आपल्याशी काय संबंध, पण ही घटना प्रत्येकाच्या लक्ष वेधणारी आहे. कारण जो अन्न उगवतो तो जर असुरक्षित असेल तर आपलं भविष्यही सुरक्षित नाही. जर ही बातमी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर नक्की शेअर करा, कारण शेतकऱ्याचा आवाज पोहोचला पाहिजे लोकांपर्यंत, सरकारपर्यंत आणि प्रशासनापर्यंत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.